नमस्कार सगळ्या गावकऱ्यांना, रामकृष्ण हरी. तर मी काही इथे भाषण करायला आलेले नाही, या कुटुंबाची भेट घ्यायला. ती पण कुणाची तरी लेक आहे, मी पण कुणाची तरी लेक. ती माऊली चाळीस वर्षाची पण नाही आहे, कपाळावर आज कुंकू नाही. आईचे अश्रू अनावर आहे. कुठल्याही आईला सगळ्यात जास्त दुःख काय होऊ शकतं? प्रत्येक आईला आपलं मूल जाणं ह्याच्यापेक्षा मोठं काय दुःख असतं? माझ्या मावशीचा असाच एक मुलगा खूप लहान वयात गेला आणि आज त्या गोष्टीला वीस पंचवीस वर्ष झाली असेल. माझी मावशी नाही सावरली. आता बिचाराचा ऍक्सिडेंट झाला होता. म्हणजे आज इतकी वर्ष झाली तरी तिच्या प्रत्येक बोलण्यात, त्याच्यामुळे एक आईचं दुःख, बहिणीचं दुःख, लेक, मुलगा, आपण खरंच त्या कुटुंबाला न्याय कधी देऊ शकू का? कारण का त्यांचे वडील परत आल्याशिवाय हा न्याय कसा? तरी एवढ्या समजूतदार पद्धतीने कुटुंब वागतो, त्या पद्धतीने या देखील आम्ही बघते. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, अतिशय प्रांजळपणे आपल्याला सांगू इच्छिते, आदरणीय पवार साहेब येऊन गेले, ते बरेच सक्षणा, बाप्पा, संदीप हे सगळे तिथे येत होते. आणि माझी खरंच इच्छा होती की हा राजकारणाचा विषय, हा भारताचा या महाराष्ट्राचा एक लेख आपण बघतो आणि त्याच्यामुळे या विषयामध्ये आपण राजकारणी म्हणून कोणी त्याच्यात पडू नये, पण माणुसकीच्या नात्याने न्याय यायला मिळाला. या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, आपल्याला आपले अधिकार दिले, त्याच्यात एका कुटुंबाला एकूण सत्तर दिवस झाले न्याय मिळत नाहीये, ही धक्कादायक. आणि ज्या काही घटना गेल्या आठ दहा दिवसात झाल्या इतक्या अस्वस्थ करणाऱ्या होत्या, म्हणून मी ठरवलं की आता काही होऊ दे, बाकी कोणी जबाबदारी घेऊ दे किंवा नाही, पण एक माणुसकीच्या नात्याने हा लढा supriya sule लढणार, हा शब्द मी तुम्हाला इथे देतो. आणि याच्यात पक्ष नाही, काही नाही, काही नाही.